मंडळी, मी एकदा शेजारींबरोबर या हॉटेलला गेलो होतो, तोपर्यंत माझी बायको या हॉटेलमध्ये टपकली आणि आम्हाला बघितले आणि आमचा पर्दाफाश. मी तर शेजारींबरोबर आलो होतो, पण तुम्ही या हॉटेलला बायको बरोबर किंवा फॅमिली बरोबर येऊ शकता, ज्याचं नाव आहे देसी स्वाद, जे आहे सेक्टर अठरा कामोठेमध्ये. इकडचं चायनीज तर एक नंबर आहे राव, पण त्याचबरोबर महत्वाची गोष्ट म्हणजे इकडे मिळते अनलिमिटेड चिकन थाळी.
आणि की तू पण खाणारच माझ्यासोबत?
अरे, ही डिश सगळ्यांना नाही आहे, पर पर्सन अनलिमिटेड आहे.
काय बोलतो, अनलिमिटेड?
हा हा, तू बिंदास खा.
अरे पण रोटी आणि रस्सा किती खाणार, चिकन पाहिजे ना अनलिमिटेड.
हो मंडळी, तुमच्यासाठी खुश खबर, कारण इकडे रोटी, राईस आणि रस्स्याबरोबर चिकन सुद्धा अनलिमिटेड आहे, जे इतर कोणत्याही हॉटेलमध्ये नाही.
आणि मग किंमत पण महाग असेल.
फक्त तीनशे एकोणपन्नास.
काय म्हणतोस? ऐकलं ना तुम्ही, लवकर या.
लवकर अनलिमिटेड चिकन थालीसाठी नक्की यायला लागेल तुम्हाला. तर बघूया मंडळी, आता स्टार्टरमध्ये इथे काय काय मिळतं. तर पहिल्यांदा आलेलं आहे आपल्याकडे चिकन बर्न्ट चिली, चिकन पहाडी कबाब आणि बोंबील रवा फ्राय. चला तर माधुरी आता टेस्ट करून सांगेल चिकन बर्न्ट चिली कसं लागतंय ते.
खूप क्रिस्पी आहे, मस्त.
तर मित्रांनो, मला खूप दिवसापासून पहाडावर जायचं होतं, पण हे पहाडी कबाब माझ्याकडे चालून आलेले आहेत आणि एवढी हरित क्रांती माझ्यासाठी खूप आहे. तर ट्राय करूया आपण.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
एक नंबर लागतोय मित्रांनो, येऊन ट्राय करा.
मंडळी, इकडच्या चायनीजची तर बातच और आहे, कारण इकडे सगळ्या प्रकारचे चायनीज तुम्हाला मिळतील आणि क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर.
सगळे बा राईस सोडा, triple Schezwan chicken, triple Schezwan rice, very nice.
आणि फायनली आम्ही स्वीटमध्ये घेतलंय कॅरमल कस्टर्ड, जे आहे हंड्रेड पर्सेंट व्हेज आणि ते खाल्ल्यानंतर एकच आवाज येतो. तर मंडळी, वाट कशाची बघताय? तुम्ही पण तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत येऊ शकता कामोठ्यातील या परिपूर्ण हॉटेलला, ज्याचं नाव आहे देसी स्वाद lunch home and restaurant. Address near Gokul dairy, sector अठरा, कामोठे.